Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागामध्ये भारतीय सैन्याचे कॉलम, राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि स्थानिक प्रशासन यांच्या घनिष्ठ समन्वयातून मदत कार्य सुरू आहे. ताज्या माहितीनुसार हसनाळ गावातील जवळपास 80% भाग अद्यापही पाण्याखाली आहे. 5 जण हरवल्याची नोंद झाली होती. त्यापैकी 4 मृतदेह सापडले असून एक जण अद्यापही बेपत्ता आहे. भारतीय सैन्याचे जवान कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम युद्ध पातळीवर करत आहेत. तसेच तातडीच्या मानवतावादी मदतीसाठी वैद्यकीय शिबिर आणि अन्न वितरण केंद्र उभारण्यात आली असून पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक मदत पुरवली जात आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.